उल्हासनगरच्या आशेळे गावात एका चोरट्याने घराच्या दरवाजांना बाहेरून कडी लावून चोरी करण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या संदर्भात पोलिसात तक्रार दाखल झालेली नाही. आशेळे गावातील पाण्याच्या टाकीच्या मागे भगवान म्हात्रे आणि अक्षय केने यांचे घर आहे. सकाळी अक्षय केने यांनी त्यांच्या घराला बाहेरून कडी लावलेली लक्षात येताच त्यांनी शेजाऱ्यांना बोलावून दरवाजा उघडला आणि परिसरातील अन्य घरांची चौकशी केली. त्यावेळी शेजारील दोन भाडेकरू आणि भगवान म्हात्रे यांच्या घरांनाही बाहेरून कडी लावलेली असल्याचे आढळले. तसेच एका घरातून चोरट्याने किरकोळ चोरी केली होती. या सर्व गोष्टी सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्या असून त्यात चोरटे घराच्या दाराला कडी लावताना आणि कपड्याने दरवाजा बांधताना दिसत आहे. तरीही या प्रकरणी कोणतीही तक्रार विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेली नाही. ग्रामस्थांनी पोलिसांकडे रात्रीच्या वेळेस गस्त वाढवण्याची मागणी केली आहे.